जय शिवालाल माझे नाव चिंकल शुराम राठोड उपोषण करते आजचा उपोषणाचा दुसरा दिवस बंजारा समाजाच्या काही मागण्या आहेत या मागण्या त्या खालीपर्यंत अशा आहेत की बंजारा समाज हा एकोणीसशे पन्नास पूर्वी एस टीमध्ये होता आणि एस टीचं आरक्षण मिळावं म्हणून हे मागील अनेक वर्षापासून ही मागणी सुरू आहे पण आता जसं मराठा समाजाला हैदराबाद गॅजेट लागू करण्यात आला आहे हैदराबाद गॅजेटमध्ये बंजारा समाज हा एस टीमध्ये ऑलरेडी याची नोंद आहे म्हणून बंजारा समाज सकल समाजातर्फे आम्ही पण आता आंदोलन सुरू करत केलेलं आहे की यानंतर आता जे आम्हाला एस टीचं आरक्षण मिळावं म्हणून आम्ही आंदोलन सुरू केलं आहे पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन सुरू आहे आपल्या पुसनमध्ये आजचा आंदोलनाचा दुसरा दिवस आहे आणि हैदराबाद तेलंगणामध्ये जसं आमच्या सम आमचा जो बंजारा समाज आहे संपूर्ण देशामध्ये सात आमची बोलीभाषा एक आहे पेहराव एक आहे पण अलग अलग राज्यामध्ये अलग अलग कॅटेगरीमध्ये त्यांना समज केलेलं आहे पण समाज हा एकच भाषा एक पोशाख एक असल्यामुळे एकच आरक्षण दिलं तर चांगलं होईल या मागण्यासाठी आम्ही समोर बसलो